भौगोलिक कारणे लिहा. ब्राझीलच्या वर्षा वनांना जगाची फुफ्फुसे म्हणतात. उत्तर, ब्राझील देशात उत्तरेकडील अमेझॉन नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात घनदाट सदाहरित वर्षावने आढळतात. या वर्षावनातील वनस्पती मोठ्या प्रमाणावर वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे शोषण करतात व वातावरणात मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनचे म्हणजेच प्राणवायूचे उत्सर्जन करतात. या वर्षावनांमुळे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. म्हणूनच या वनांना जगाची फुफ्फुसे असे संबोधतात. इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.